बघा, पाच सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळास वर्तुळ केंद्रापासून तेरा सेंटीमीटर अंतरावरील बिंदूतून एक स्पर्शिका काढली तर त्या स्पर्शिका खंडाची लांबी किती असेल असा प्रश्न. लेकरांनो, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं हे मिशन आहे वाघ सरांचं. त्या तळमळीनं माझ्या लेकरांनो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, जिथं महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील गोरगरीब मुलं विविध प्रश्नांचा सराव करतात. बऱ्याच कॉमेंट येतात, सर हे प्रश्न कुठल्या पुस्तकातून घेता? हे प्रश्न विविध परीक्षार्थ्यांनी मला विचारलेले असतात. लेकरांनो, मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा, सरावानं यश सहज साध्य होत असते. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ चार दोन शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्न आहे की पाच सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळास वर्तुळ केंद्रापासून तेरा सेंटीमीटर अंतरावरील बिंदूतून एक स्पर्शिका काढली तर त्या स्पर्शिका खंडाची लांबी किती असेल? इथं वर्तुळ काढा. विथ प्रॅक्टिकल सांगितल्यापेक्षा साधी आणि सरळ क्लुप्ती. इथं आर वर्ग म्हणजे रेडियसचा वर्ग करा अधिक स्वरूपात. लेकरांनो, इथं लिनियर लाईनचा वर्ग करा, समोर डी वर्ग म्हणजे अंतराचा वर्ग करा, आर वर्ग म्हणजे हे त्रिज्येचा वर्ग, लिनियर लाईन म्हणजे ही जी काही स्पर्शिका काढली या स्पर्शिका खंडाची आम्हाला काय विचारली, लांबी विचारली. सूत्रातील एल वर्ग आम्हाला काढायचा. डी वर्ग म्हणजे जे अंतर आहे वर्तुळ केंद्रापासून तेरा सेंटीमीटर अंतरावर, म्हणजे इथं डी वर्गाच्या ठिकाणी हे अंतर आम्हाला मांडायचं. एल वर्ग अर्थात लिनियर लाईन आणि तिची लेंथ विचारली, ती काढायची. एल वर्ग हे असेच डी वर्गाकडे जाताना हे आर वर्ग वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडा. गणितीय गुणधर्म पाठ करा. प्रत्येक प्रश्नात काही गणितीय गुणधर्म असतात, ते आम्ही पक्के लक्षात ठेवले पाहिजे.
एल वर्ग बराबर डी वर्ग म्हणजे हे अंतर तेराचा वर्ग अर्थात वजा आर म्हणजे रेडियस, प्रश्नामध्ये दर्शवलेली वर्तुळाची त्रिज्या अर्थात पाचचा वर्ग. लेकरांनो एल वर्ग बराबर तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर वजा पाचचा वर्ग पंचवीस. पुढे चला, हे एल वर्ग म्हणजे काय तर ही वजाबाकी एकशे चौवेचाळीस, हे वर्गपद घालवायचं आम्हाला नुसत्या लिनियर म्हणजे जी काही स्पर्शिका आहे तिरपी काढलेली असेल, लिनियर अर्थ तिरकस, ओके, जी काही स्पर्शिका काढली तिची लांबी किती, एलचं नुसते आम्हाला मूल्य पाहिजे म्हणून हे वर्गपद घालवायचं तेव्हा समोरील संख्या वर्गमुळात टाका, गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. एल बराबर एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ बारा. हे सगळे माप सेंटीमीटर मध्ये असल्या कारणानं हे सुद्धा माप सेंटीमीटर मध्ये. आम्हाला जो प्रश्न विचारला की त्या स्पर्शिका खंडाची लांबी किती, तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे पावलं त्या स्पर्शिका खंडाची लांबी, त्या स्पर्शिका खंडाची लांबी खंडाची लांबी किती येईल तर बारा सेंटीमीटर. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, वर्तुळावरील उदाहरणे, संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.